Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. जालन्यात अवैध गर्भलिंग निदान करण्यासाठी विक्रीला आणलेली सोनोग्राफी मशीन जप्त करण्यात आली आहे. आरोग्य विभाग आणि पोलिसांच्या वतीने ही संयुक्त कारवाई करण्यात आली आहे. शहराजवळील राजूर चौफुली भागातील आरोपींच्या घरात ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत पोलिसांनी 3 जणांना अटक केलं असून सोनोग्राफी मशीन जप्त करण्यात आली आहे. शहरातील राजूर चौफुली भागात गर्भलिंग निदान करणारी सोनोग्राफी मशीन विक्रीसाठी आणण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली होती. या माहितीवरून आरोग्य विभाग आणि पोलिसांनी राजूर चौफुली भागात संयुक्त धाड टाकत ही कारवाई केली आहे. भिवंडीतील अन्सार मोहल्ल्यात 5 वर्षीय आहिद इजाज अन्सारी याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. 16 डिसेंबर रोजी घराजवळ खेळत असताना आहिद हरवला होता. 2 दिवसाच्या शोधानंतर त्याचा मृतदेह एका मोडकळीस आलेल्या इमारतीच्या पाण्याच्या टाकीत सापडला. आहिदचे वडील इजाज अन्सारी हे पॉवर लूम कारखान्यात मुकादम म्हणून काम करतात. 16 डिसेंबर रोजी सायंकाळी नमाज अदा केल्यानंतर त्यांनी आहिदला बोलवण्यासाठी बहिणीला पाठवलं, मात्र तो सापडला नाही. रात्री उशिरापर्यंत कुटुंबियांनी व स्थानिक रहिवाशांनी शोध घेतला. शेवटी शांतीनगर पोलीस ठाण्यात आहिद बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. परभणी येथे संविधान शिल्पाची तोडफोड घटनेनंतर दगडफेक व तोडफोड करण्याप्रकरणी काही आंबेडकरी चळवळीतील आंदोलक युवक कार्यकर्त्यांना परभणी पोलिसांनी कॅबिनेट ऑपरेशन राबवून अटक करून न्यायालयीन कोठडी ठोठवण्यात आली होती. यात आंबेडकरी आंदोलनकर्ते सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कोठडीतच मृत्यू झाला. या घटनेचे संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद उमटत आहेत. आज धुळे शहरातील शिवतीर्थ चौक येथे शिवसेना साखरे गटाच्या वतीने कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. हा कॅन्डल मार्च शहरातील विविध भागातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती स्मारकावर यावेळी शिवसेनेचे माजी आमदार अनिल गोटे यांनी भाजपचा चांगलाच खरपूस समाचार घेतलाय. यावेळी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यावर टीका करत अमित शहा यांच्या पोटात जे होतं ते होटावर आलं. अमित शहा तुम्ही देखील आंबेडकर आंबेडकर करा, तुम्हाला स्वर्ग तरी नशीब होईल, अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे 25 जानेवारीपर्यंत सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला नाही तर पुन्हा अंतरवाली सराटी येथे सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहेत. तर यावरून ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी जर जरांगे पाटील उपोषणाला बसले असतील तर आम्ही सुद्धा अंतरवाली सराटीत त्यांच्या उपोषणा शेजारी उपोषणाला बसणार असं जाहीर केलंय. मनोज जरांगे शरद पवारांच्या सांगण्यावरून उपोषणाला बसतील, परंतु आता मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा राहणार नाही. जरांगे आता एकटे पडले आहेत, कारण त्यांनी समाजाच्या मुलांचे भविष्य अंधारात ढकलले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मराठा समाज जरांगेंच्या पाठीशी उभा राहिला तर त्यांना मोठा फटका बसू शकतो, अशी प्रतिक्रिया ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ तसेच परभणी येथे पोलिसांच्या मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ आज पुण्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी अमित शहा यांनी केलेल्या बेताल वक्तव्यावर माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी नागपूर मुंबई महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केलं. शेतकऱ्यांनी सरसकट कर्जमाफी व्हावी, सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळावा तसेच पीक विमा अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. मात्र काही वेळात पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलंय. काही दिवसापूर्वी राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते व ओबीसी नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपद देण्यात आलं नाही. त्यानंतर छगन भुजबळ हे त्यांचे समर्थक चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. कल्याणमध्ये देखील भुजबळ समर्थकांनी आंदोलन केलंय. कल्याणच्या महात्मा फुले चौकात हे आंदोलन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 2 दिवसात याबाबत निर्णय घेतला पाहिजे व छगन भुजबळ यांना न्याय दिला पाहिजे अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा देशभरातून निषेध केला जात आहे. आज जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने निदर्शने करून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनात काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. शहरातील गांधी चमन भागात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनादरम्यान काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी अमित शहा यांची प्रतिमा असणारे पोस्टर पायाखाली तुडवण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी हे बॅनर ताब्यात घेतला. परभणी अत्याचार प्रकरण आणि परभणीमध्ये संविधानाची झालेली विटंबना प्रकरण ताजे असतानाच संसदेमध्ये बीड आणि परभणीचा विषय जेव्हा निघाला त्यावेळी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी देखील आंबेडकरांविषयी वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्या वक्तव्याचे पडसाद देशासह राज्यभर ठिकठिकाणी उमटत आहेत. आज देखील पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाने मूक आंदोलन करत या वक्तव्याचा तीव्र निषेध केलाय. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांनी रात्रीपासून बंद पुकारलाय. यामुळे शेकडो ट्रक कांदा समितीमध्येच लिलाव न होता पडून आहेत. दरम्यान पुकारलेल्या बंदच्या पार्श्वभूमीवर प्रशासन आणि कामगारांमधील बैठक संपली आहे. बैठकीनंतर देखील माथाडी कामगार आज दिवसभर काम करणार नसल्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. आजही सोलापुरात कांद्याचे लिलाव होणार नाही, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ हा संप सुरू आहे. आज माथाडी कामगारांनी अमित शहा यांच्या प्रतिमेला जोडे मारत आणि चप्पलचा हार घालून निषेध केला. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.